देवेंद्र फडणवीस भाजपा आपली कोंडी करू पाहत आहे. त्यांचा राजकीय फास आपल्या गळ्याभोवती दिवसेंदिवस आवळला जातोय, याची कल्पना ही एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या सेनेला सुद्धा पूर्ण आहे. आणि म्हणूनच त्या कोंडी फोडण्याचा भाग म्हणून अथवा तो राजकीय फास गळ्याभोवती जो आवळत चालला आहे तो सोडवण्याचा भाग म्हणून शेवटी एकनाथ शिंदेच्या सेनेनं सुद्धा एक डाव खेळलाच आहे. तो डाव नेमका कोणता आहे? यामध्ये एकनाथ शिंदेची जी राजकीय कोंडी झाली आहे, त्यांच्या गळ्याभोवती जो राजकीय फास आवळत चालला आहे, यामधून त्यांची सुटका होईल का आणि देवेंद्र फडणवीस हा दबाव झेलतील का झुगारून देतील, याविषयी आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या सेनेची कोंडी अगदी पहिल्या दिवसापासून सत्तेमध्ये चालू झालेली आहे. मुख्यमंत्रीपद वाट्याला यायचं ते येऊ दिलं गेलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागलं. गृहमंत्रीपद येऊ दिलं नाही. मग नंतर ते जे शिवसेनेचं बळ म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेचं बळ किंवा एकनाथ शिंदेचं बळ ज्या ज्या नेत्यांच्यामुळं होतं त्या त्या नेत्यांच्या एक एक विकेट भाजपनं घ्यायला सुरुवात केली. यामध्ये खंदे समर्थक असलेले दीपक केसरकर असतील, त्यांच्या यशस्वीपणे त्यांना टिपल्या गेलं राजकीयदृष्ट्या. तानाजी सावंत असतील, ते एकनाथ शिंदेचं बळ होतं, त्यांनाही बाहेरचा रस्ता दाखवला. अब्दुल सत्तार एकनाथ शिंदेचा फार नामजप करत होते, त्यांनाही सत्तेच्या मध्ये आत मंत्रिमंडळात येऊ दिलं नाही. आणि आता जे मंत्रिमंडळामध्ये आहेत शंभूराज देसाई, एकनाथ शिंदेचे फार कट्टर समर्थक म्हणून त्यांना म्हटलं जातं, ते शंभूराज देसाईंची कोंडी सत्यजित पाटणकरांना भाजपामध्ये घेऊन भाजपांना पुरतं खेळ करून ठेवलाय त्यांचा, ते आता एकनाथ शिंदेकडे तक्रार करणार आहेत म्हणे. मग भरतशेठ गोगावले म्हणे ते त्यांना पालकमंत्रीपद, ते तर विषय एवढा हेच होऊन गेलाय की ते आता सत्तेत कशामुळे तेच कळत नाही, इथपर्यंत लाचारी आहे. मग तिथून संजय शिरसाट, संजय शिरसाटांचं सुद्धा त्यांची एका पाठोपाठ एक प्रकरणं बाहेर काढली आहेत. म्हणजे संजय शिरसाट असतील, संजय राठोड असतील, गुलाबराव पाटील असतील, हे शंभूराज देसाई, भरत गोगावले या सर्वांच्या विकेट कशा घ्यायच्यात या खेळामध्ये आता भाजपा देवेंद्र फडणवीस दिसते.
आणि त्याचाच भाग म्हणून या एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना आणखी OSD म्हणजे PS, खाजगी सचिव आणि PA यांच्यासुद्धा नियुक्त्या करू दिल्या नाही. किती गोड लागतं कानाला की हे जे अधिकारी आहेत आणि PA आहेत आणि मंत्री मिळून भ्रष्टाचार करतील म्हणून तिथे चांगले सभ्य PA आणि सभ्य OSD किंवा ते PS आणून ठेवायचे आणि त्यांची नियुक्ती ही देवेंद्र फडणवीसांच्या संमतीशिवाय होणार नाही. म्हणजे याचा अर्थ हे मंत्री आणि हे अधिकारी मिळून सरकारला लुटतायत. किती म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा फार उदात्त हेतू दिसू शकतो की नाही यातनं, पण खरी जर ही गोष्ट असेल की ते भ्रष्ट अधिकारी आहेत, ते भ्रष्टाचार करतात, तर ते सत्तेत कसे किंवा ते त्या वर्तुळात कसे येऊ शकतात? त्यांना बाहेरचा रस्ता का नाही दाखवला जाऊ शकत? म्हणजे भ्रष्टाचार्यांना म्हणजे स्पेस देण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतात का? पण त्यातनं काय केलं की त्यानं एकनाथ शिंदेच्या सेनेला आज 6 महिने झालं सत्तेत येऊन त्यांना जर PS आणि PA घेण्याचं जर स्वातंत्र्य नसेल तर ते कामाचं काय स्वातंत्र्य असेल हो? मग आता ही जी राजकीय कोंडी झाली आहे पूर्णतः, म्हणजे आता पुढं जर सामोरं जायचं तर एक एक मावळा आपला टिपला जातोय याची एकनाथ शिंदेच्या सेनेला आणि त्या एकनाथ शिंदेंना सुद्धा पूर्ण कल्पना आहे याची. म्हणून त्यांनी सुद्धा एक डाव खेळलेला दिसतोय आणि तो डाव म्हणजे ह्या देवेंद्र फडणवीसांनी कर्जमुक्तीचं, कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं आणि ते दिलेलं आश्वासन ते पूर्ण करणं आता शक्य दिसत नाही, सरकारची कोंडी होऊ शकते याची पूर्ण कल्पना एकनाथ शिंदेंना होती. आणि त्यांनी मग जे बच्चू कडूचं शेतकरी कर्जमुक्तीसाठी आंदोलन झालं ते आंदोलन म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेनं खेळलेला डाव होता का असा म्हणजे विचार करायला वाव मिळतोय, अशी शंका घ्यायला वाव मिळतोय. कारण त्यांनी जसं आंदोलन चालू केलं तसं चंद्रशेखर बावनकुळेंच्या विरोधामध्ये, सरकारच्या विरोधामध्ये जे बोलत होते, पण त्यांनी बोलत असताना चंद्रशेखर बावनकुळेंनी आमचा अपमान केला, त्यांची मगरुरी यापर्यंत सुद्धा ते भाजपाच्या संदर्भात बोलले. पण उदय सामंत तिथं गेले, त्यांनी तिथे त्यांचं उपोषण सोडून घेतलं, पण उपोषण सोडल्यानंतर जे श्रेय घेण्याचा भाग होता तो देवेंद्र फडणवीस अथवा त्यांचे दरेकर, त्यांचे लाड अथवा ते त्यांचे जवळचे जे गिरीश महाजन यांनी दावा नाही केला. एकनाथ शिंदेंनी दावा केला. मी त्या बच्चू कडूंना फोन केला आणि त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं. म्हणजे याचा अर्थ हे आंदोलन या देवेंद्र फडणवीसांवर दबाव वाढवण्याचा प्रयत्न होता काय? आणि जर बच्चू कडू देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेच ऐकत नाहीत, ते महाराष्ट्राचे भाजपाचे अध्यक्ष आहेत आणि मुख्यमंत्री आहेत, त्यांना जर ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अध्यक्ष यांचं ऐकत नाहीत पण ते माझं ऐकतात, म्हणजे ह्या सरकारला जिथे जिथे कोंडी पकडलं जाऊ शकतं त्यात सोडवण्यासाठी मीच असू शकतो. म्हणजे मी ह्या आंदोलनाला मी हे सोडवलं ते आंदोलन, म्हणजे सरकारची कोंडी मी सोडवू शकतो. परंतु प्रश्न हा निर्माण होतो की हे आंदोलन राजकीय होतं का शेतकऱ्यांनी उभं केलं होतं? ते पूर्णतः शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळण्याच्या अगोदरच राजकीय पाठिंबा मिळाला आणि राजकीय पाठिंब्यातूनच ते सोडवलं गेलं. यातनं एकनाथ शिंदेंची जी कोंडी सत्तेमध्ये होती आहे ती कोंडी फोडण्याकरता भाग म्हणून बच्चू कडू मैदानात उतरले होते का? आणि त्याचंच श्रेय आज एकनाथ शिंदे घेतायत का? शंका घ्यायला वाव आहे. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे काल एकनाथ शिंदेंचे जे छत्रपती संभाजीनगरचे जे खंदे समर्थक संजय शिरसाट आहेत, ते संजय शिरसाट मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला गेले. आता मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला गेल्यानंतर तिथे त्यांनी एकनाथ शिंदेंनी मराठा समाजासाठी काय काय केलं त्या दोघांनी एकमेकांच्या साक्षीनं माध्यमांसमोर मांडलं. म्हणजे शिंदे समिती असेल, ती तिला वाढीव मुदत देण्याचं असेल, कुणबीमध्ये घेण्याचं असेल, आणि संजय शिरसाट म्हणाले जर कुणबीच्या नोंदी सापडून जर त्यांना सर्टिफिकेट दिले जात नसतील तर हा अन्याय आहे. हे एकनाथ शिंदेंनी या संदर्भात मुख्यमंत्री असताना काय काय काम केलंय हे माहितीच आहे सगळ्यांना. म्हणजे एकंदरीतरित्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आता कुठेतरी पुन्हा आणखी बळ देण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करतायत का? कारण मनोज जरांगे पाटलांनी आता मुंबई गाठण्याची भाषा केली आहे ना, मग मुंबई गाठण्याची भाषा केली आहे म्हणजे एकंदरीतरित्या बच्चू कडूंनी शेतकरी आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज, म्हणजे या दोघांनी म्हणजे शेतकरी आणि मराठा हे दोघं जण देवेंद्र फडणवीस सरकारवर चांगला दबाव आणू शकतात आणि तो दबाव आणण्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे तर नाहीत ना? एकनाथ शिंदेंनी तर हा डाव खेळला नाही ना?
म्हणजे अशी शंका नाही तर अशा बऱ्याचशा गोष्टी की अशा दिसत आहेत की त्यामागे एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांनी जी कोंडी केली आहे ती कोंडी फोडण्याचा आणि जो राजकीय फास एकनाथ शिंदेच्या सेनेभोवती आवळला जातोय तो सोडवण्याचा भाग म्हणून त्यांनी हा डाव खेळला आहे का? म्हणूनच बच्चू कडू आणि मनोज जरांगे हे मैदानात उतरले आहेत का? आणि मग खरोखर देवेंद्र फडणवीस हा दबाव झेलणार का झुगारून देणार? एकनाथ शिंदेची कोंडी फुटणार झालेली, त्यांच्या गळ्याभोवती आवळलेला फास आणखी आवळला जाणार का तो सुटणार? याविषयी आपली काय मत आहेत कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.